आज बनवून दाखवणार आहे गाजरचा हलवा. तर हे पहा, गाजर स्वच्छ धुवून स्वच्छ धुवून घेतलेत आणि याची आहे ना धुतल्यानंतर याची पूर्ण अशी साल काढायची आहे. बटाट्याची साल काढायचं जे आहे ना चॉपर, त्यांनी ही साल काढून घ्यायची पहा. कारण मग आपला हलवा जो आहे ना, कधी असं गाजराला थोडीशी माती खडे वगैरे असतात, ते कचकच अजिबात लागत नाही. तर पूर्ण अशा प्रकारे साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर परत एकदा धुवायचे पाण्याने, म्हणजे अजिबात कचकच वगैरे लागू शकत नाही. जरा काळजी घ्यायची सुरुवातीला आधी. आता हे सर्वांची साल काढून घेते. हे पहा केवढी साल निघली आहे गाजराची, खूप म्हणजे खूप बरीच साल निघली. हे पहा अशा प्रकारे हे मोठ्या होलची जी असते ना किसणी, तर ती घ्यायची पहा. आणि म्हणजे पटापट पटापट होऊन जातं आपलं गाजर किसून. अशा प्रकारे किसून घ्यायचे सगळे गाजरं. हे पहा गाजर किसून झालेलं आहे आपलं. दीड किलो गाजर आणलेले. आता इकडे कढई गरम करायला ठेवली आहे पहा. गाजर एकदम बर्फीसारखं एकदम पेढ्यासारखं बनवायचं असेल ना हलवा, गाजराचा हलवा, तर प्लीज मी सांगते त्याप्रमाणे बनवा. स मिठाईपेक्षा मिठाईच्या दुकानातल्यापेक्षा सुद्धा इतका भारी लागतो हा गाजरचा हलवा. तर हे पहा कढई गरम झाली, याच्यात तूप वगैरे काहीसुद्धा नाही टाकायचं आहे पहा. तूप वगैरे काहीच नाही वापरायचं आहे. डायरेक्ट आता आपण हे किसलेलं गाजर आपण याच्यामध्ये टाकणार आणि दोन मिनिट एकसारखं भाजून घ्यायचा. तूप वगैरे काहीसुद्धा टाकायचं नाही, नाहीतर डायरेक्ट तुम्ही दूध दूध टाकलं तर दुधामध्ये डायरेक्ट शिजायला टाकलं ना तर त्याची चव चांगली लागत नाही, टेस्ट. तर तुम्ही हे पहा गॅस फास्टच ठेवायचा. जवळजवळ दोन मिनिट छान भाजून घ्यायचं खरपूस हे गाजर, डागून नाही द्यायचं खाली, त्याला पाणी सुटतं पहा, पाणी सुटतं तर ते आणि आपला हातसुद्धा दुखायला होत नाही. नाही तर पाणी डायरेक्ट तुम्ही दूध साखर टाकलं ना तर खूप हलवून हलवून परतून परतून हात दुखायला लागतो पहा, पाणी आटेपर्यंत त्याचं. त्यासाठी आधीच हे गाजर पण छान भाजून निघतं आणि याचं पाणीसुद्धा आटलं जातं पहा गाजराचं. तर दोन मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला गाजरचं किसलेलं. हे पहा दोन मिनिट भाजून झालं आहे आणि हे पहा छान असा भाजला आहे पहा किस गाजराचा. आता दूध जर तुम्हाला टाकायचं असेल ना तर दूध आणा, दूध आपण आणलं की त्याच्यात एकही पाण्याचा थेंब न टाकता दूध चांगलं गरम करायचं पहा.
चांगलं उकळवून घ्यायचं आणि मग ते घट्ट दूध टाकायचं, कारण दूध आटायला जास्त वेळ लागत नाही. म्हणूनसाठी दूध कधी पण पाणी न टाकताच दूध चांगलं आधी उकळून घेऊन मग दूध टाकायचं. एक किलो गाजर असेल ना तर एक किलो गाजरला एक ग्लास दूध टाकलं तरी चालतंय. आणि हे पहा, मी तर ते काय मला मी दूध वगैरे उगाच काहीतरी कपभर टाकते थोडंसं, अशी काहीतरी अर्धा कप किंवा एक कप दूध टाकते पहा, दीड दोन किलो गाजर असतील तर. हे पहा, मी रोज मलाई साठवून ठेवते लोणी काढायसाठी. तर हे मी रोज आपलं म वरची वरची साई काढून ठेवते ना, तर हीच मी वापरणार आहे. मी दूध वगैरे काय टाकणार नाही आहे. हे पहा, आता हेच मी वापरणार आणि तुपाचा एक थेंबही नाही टाकणार. आता पहा, ह्याचं अगदी असं मावा आपण काय बोलतो, खवा बनवतो, खवा खवा टाकल्यासारखं याच्यामध्ये मस्त छान अशी टेस्ट लागते. त्यामुळे मलाई जर असेल ना साई साई साठवलेली तर ती टाका, किंवा दूध पाणी न टाकता चांगलं दूध गरम करा, चांगलं घट्ट होऊ द्या आणि ते दूध टाका तुम्ही याच्यामध्ये, खूप आणि खूप भारी टेस्ट लागते. तूप टाकायची अजिबात गरज पडत नाही यालाच. आता ह्या मलाईला एवढं तूप सुटतं ना नंतर. तर चला आता हे चांगलं मिक्स करून शिजून घ्यायचं. हे पहा, चांगले मिक्स करून घेतली ती मलाई याच्यामधली आणि याला पहा किती पाणी सुटले, याला पण पाणी सुटतं पहा. हे पहा, मलाई ते हे झाली आहे ना, सगळीकडं मिक्स केली, त्याला पाणी सुटले. जवळजवळ मी पहा दोन ते तीन मिनिट चांगलं शिजवून घेतलं आहे पहा याच्यामध्ये. हां, दोन तीन मिनिट शिजवून घेतलं चांगलं मलाईमध्ये मिक्स करून. आता याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे साखर घालायची पहा. पाणी पण आटलं आहे, म्हणजे ते हे आपलं हे मलाईचं जे होतं ना दूध ते आटलं आहे पहा. तर आता साखर घालून घ्यायची. हे पहा, दीड किलो गाजर आहे, त्याला मी एवढी एक मीडियम साईजची हे पहा अशी एवढीशी ही वाटी भरून घेतली आहे आणि अजून अर्धी वाटी टाकते पहा, कारण दीड किलो गाजर आहे तर एक किलो गाजराला एक वाटी भरून टाकू शकता तुम्ही. तुमच्या घरात जर गोड जास्त आवडत नसेल, शुगर बी पी काही नसेल तर एकच वाटी वापरा. आणि ज्या लोकांना काही प्रॉब्लेम नाही गोड खाण्याला ते लोक तुमच्या आवडीप्रमाणे दोन तीन वाट्या पण टाकू शकता. एका किलोला दीड वाटीसुद्धा टाकू शकता, दोन वाट्यासुद्धा टाकू शकता.
खूप गोडसुद्धा तोंडामध्ये असं घालूशी नाही वाटत हे. हे असं जरा थोडं कमी गोड केलं ना हो हलवा की असा पेढ्यासारखा बर्फीसारखा मस्त टेस्ट लागते पा खव्यासारखी. त्यामुळं खूप गोड पण नाही बनवायचा. आता साखरेला एवढं पाणी सुटतं ना पहा. हे पहा, साखर टाकल्यावर कसलं पाणी सुटतं, खूप पाणी सुटतं पहा साखरेचं. याला आपण पाक बनवतो ना तसं याचं पाक बनतो साखरेचा. साखर टाकली का हे पूर्ण पाक आता हे साखरेचं पाणी पूर्ण आटवून द्यायचं पहा. हे पहा अजिबात पाणी वगैरे काही सुद्धा नाही राहिलं आहे पहा याच्यात. असं पूर्ण कोरडी कोरडी अशी तेल तूप सुटलेलं पाहिजे त्याला. तूप आपणा आप तूप सुटल्या जातं पहा. तुमच्याकडं जरी मलाई नसली ना, नुसतं घट्ट दूध वापरलं ना तर त्याचंसुद्धा असं मलाई मलाई होते. तूप वगैरे टाकायची काही गरज नाही. हे पहा अजिबात चिकटलं नाही कढई काय. आणि कसला लाल मस्त भडक कलर उठलाय. आणि हे पहा असं तूप तूप सुटल्यासारखं दिसलं ना, तेलकट तेलकट झालं कढईला असं तूप पहा. हे पहा असं तूप, हे पहा असं दाबून पाहायचा रवा आपलं हे हे असं हलवा आहे ना, असं दाबून पाहायचा कढईला तर अजिबात इथं काहीच पाणी ओलं नाही दिसत, फक्त तूप दिसतंय तेलकट तेलकट समजायचं आपला रवा. हे रवा पण जर तुम्ही करत असाल ना, म्हणजे गरा देवाचा प्रसाद वगैरे, तो सुद्धा अशाच प्रकारे करायचा पहा. असं बिलकुल असं ओलं ओलं नसलं पाहिजे, मग त्याचं सुद्धा छान असं होतो तो पण रवा आपला पेढ्यासारखा. तर तसंच हे गाजराचं पण आहे पहा, अजिबात वल काही राहू द्यायची नाही कशाची, दुधाची वगैरे, साखरेची, पाकाची. तर अशा प्रकारे आता चला काढून घेऊया. आता एवढा काही मस्त असं मोबाईलमध्ये नाही पण असं लाल एवढा लाल भडक कलर झाला आहे ना खूपच. हा मुलांसाठी असाच ठेवायचा आहे प्लेन, ह्याच्यात काही नाही टाकायचं, काजू बदाम त्यांना आवडत नाही. तर हे पहा आता असं प्लेटीमध्ये आपण चिक्की वगैरे कसं त्याच्यासाठी टाकतो याच्यामध्ये बर्फी वगैरे बनवायला, तसं ताटामध्ये पसरून घ्यायचं किंवा ट्रेमध्ये. आता हे इकडं पा काजू बदाम मी चिरलेत बारीक, ते आता आपण असे याच्यावरती टाकून घ्यायचे पहा सगळीकडं. हे पहा मी दरवर्षी असं अशाच प्रकारे बनवते पहा हलवा. आणि माझ्या मैत्रिणींना, ओळखीच्यांना, ज्यांना मी खायला देते ना, एवढं म्हणजे खूप छान झालं म्हणून सांगतात. तर प्लीज अशा प्रकारे एकदा बनवून पहा, खूप सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे बनवा पहा, तुम्ही नेहमी नेहमी असं बनवून खाल घरच्या घरी, एकदम जबरदस्त असं. आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं पहा.
काय जबरदस्त असं गाजरचा हलवा लागतो पहा, आणि बिना काजू बदाम टाकतासुद्धा एवढा छान लागतो. तर तुमचं मिठाईच्या दुकानातल्या सगळ्या मिठाईला मागे टाकते पहा गाजरचा हलवा एवढा भारी टेस्टी लागतो. प्लीज एकदा बनवून पहा अशा प्रकारे. हे पहा मी नुसतं असं याचं वडे आहे ना आता म्हणजे वल्ला आहे म्हणूनसाठी असं थोडंसं आपलं करून ठेवते, म्हणजे सकाळी लवकर आपलं पटकन होतील. ह्याच्या फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड होईल ना तर थोडं लवकर लवकर म्हणजे होतील आपल्याला, जास्त असं कापायचं गरज नाही. प्लीज व्हिडिओ आवडल्यास ना शेअर करा, कमेंट करून सांगा नक्की कसं तुम्ही पण बनवलं आहे. आता व्हिडिओमध्ये एकदम लाईट कलर दिसतोय पहा, काय नुसता एवढा लाल लाल नुसता कुंकासारखा कलर दिसतोय गाजरचा हलव्याचा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.